यंदाच्या श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आलेले आहेत. यापैकी एक सोमवार तर आपला करून झाला. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर एक मूठभर धान्याचा अभिषेक केला जातो आणि विशेष म्हणजे दर सोमवारी हे धान्यसुद्धा वेगवेगळं असतं. या धान्यालाच शिवामूठ असं म्हटलं जातं. 4 ऑगस्ट 2025 रोजी अनुराधा नक्षत्रावर श्रावणाचा दुसरा सोमवार आलेला आहे आणि आपल्या सर्वांना हे व्रत करायचं आहे. तर या सोमवारची शिवामूठ नक्की कोणती, ती कशी वाहावी? पहिला सोमवार जर करायचा राहिलेला असेल किंवा पहिला सोमवार तर केला पण संकल्प करायचा राहून गेला, त्याचबरोबर पुरुषांनी किंवा अविवाहितांनी शिवामुठीचा कोणता मंत्र म्हणावा, महादेवांच्या कोणकोणत्या सेवा करायच्या, पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावणातल्या पहिल्या सोमवारी जशी आपण घरच्या घरी आपल्या देवघरातल्या शिवलिंगाची किंवा स्वतःच्या हाताने मातीचं किंवा वाळूचं, ज्याला पार्थिव शिवलिंग असं म्हटलं जातं, तर त्याची श्रद्धापूर्वक पूजा केली, त्यावर शिवामूठ वाहिली, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारचीही पूजा करायची आहे. फक्त शिवामूठ ही वेगळी असेल. तर पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य असं आपल्या हाताखाली आणून ठेवायचं, जेणेकरून पूजेदरम्यान आपल्याला सारखी उठबस करावी लागणार नाही आणि आपली पूजासुद्धा त्यामुळे सफल होईल. कारण तुम्ही एक वस्तू आणली आणि पुन्हा दुसरी राहिली म्हणून पूजेतून उठलात, दुसऱ्या खोलीमध्ये अथवा तिथल्या तिथेच ती घ्यायला उठलात, तर यामुळे आपलं मन विचलित होतं आणि पूजा करायची म्हणून आपल्याकडून केली जाते ती लक्षपूर्वक मुळी होतच नाही. तर पहा, बेसिक गोष्टी ज्या पूजेसाठी लागतातच त्या अशा: तेलाचा किंवा तुपाचा पण दुहेरी वात घातलेला दिवा, शिवलिंग, बेलपत्र जे अगदी एकच मिळालं तरी पुरेसं होतं, फळं, फुलं, दुर्वा, अभिषेकासाठी गरम न केलेलं अर्थात कच्चं दूध किंवा दही, पंचामृत यापैकी काहीतरी एक, नाहीतर फक्त एक तांब्या पाणी, की तेवढ्या पाण्याच्या अभिषेकानेही भोळे महादेव त्यांच्या भक्तांना पावतात. नैवेद्य, शिवामुठीचं धान्य, चंदन किंवा भस्म, कापूर, देवपूजेचं ताम्हण, रुमाल, कच्चा धागा किंवा कापसाची पांढरी वस्त्रमाळ, धूप, कापूर, अगरबत्ती आणि असल्यास रुद्राक्षाची माळ आणि पाण्याची गळती. तर हे सगळं साहित्य आपल्याला पूजेसाठी लागतं. पहिल्या श्रावणी सोमवारप्रमाणेच याही सोमवारी सकाळी सूर्योदयापासूनच व्रताला सुरुवात करावी. दिवसभर उपवास करावा. साबुदाण्याचे पदार्थ खाऊ शकतात, बटाट्याचे पदार्थ खाऊ शकतात, मीठ घालून तयार केलेले उपवासाचे पदार्थ खाल्ले तरीही चालतं. फळं खाऊन तुम्ही उपवास करू शकतात, फक्त गोड पदार्थांवरही उपवास करू शकतात, पण या उपवासामध्ये भगर अजिबात खाऊ नका. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल पूर्वापार चालत आलेली या उपवासाची, त्याप्रमाणे तुम्ही उपवास केला तरीही काही हरकत नाही. कारण प्रत्येक भागामध्ये जशी वेगवेगळ्या प्रकारे मराठी बोलली जाते त्याच पद्धतीने आपली पूजेची पद्धत असेल, सणवार साजरे करण्याची पद्धत असेल, ती नक्कीच थोड्याफार फरकाने ही वेगळी असू शकते.
आता पूजेच्या बाबतीत सांगायचं झालं तर ज्यांना अगदी ब्रह्ममुहूर्तावर शिवलिंगाचा अभिषेक करून शिवामूठ वाहणं शक्य आहे त्यांनी त्या वेळेत करावं. ज्यांना अगदी सकाळी देवपूजेची वेळ साधता येईल त्यावेळेस पूजा करता येईल तेव्हा केली तरीही चालेल. आता संसारी माणसं म्हटली की सकाळी सकाळी फार गडबड असते, मुलं, नवरा किंवा ऑफिस सगळं काही, म्हणजे महिला असतील तर हे सगळं सांभाळावं लागतं, पुरुषांच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात. तर मग तुम्हाला सकाळची कामं आटोपल्यानंतर जेव्हा हे जमेल पूजा वगैरे करणं तेव्हा तुम्ही करू शकता, किंवा अगदीच शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभर फक्त उपवास करा, सायंकाळी प्रदोष काळाच्या वेळेस शिवलिंगाची पूजा करा. प्रदोष काळामध्ये शक्य झालं नाही तर रात्री म्हणजे 9 वाजेच्या आत जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो तेव्हा शिवलिंगाचा अभिषेक करा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. तर असे भरपूर पर्याय मी तुम्हाला का सांगितले, कारण श्रावणी सोमवार हा अत्यंत शुभ दिवस असतो आणि श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांचं जे जास्त करून लक्ष लागलेलं असतं ते म्हणजे सोमवारकडे. त्यामुळे हा दिवस आपण साधतोय, त्याचा व्यवस्थितपणे वापर करतोय, हेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि सगळ्या गोष्टींची एक गोष्ट म्हणजे आपण जे काही करतोय, ज्या वेळेमध्ये करतोय, पण ते श्रद्धापूर्वक लक्षपूर्वक करतोय, यालाच सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. आता तुमच्यापैकी काही जण विचार करत असतील की श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारची तुम्ही पूजा दाखवताय, मग संकल्पाची क्लिप तुम्ही का ॲड केली किंवा संकल्प करताना का दाखवताय? तर ते यासाठी, ज्यांना कुणाला काही अपरिहार्य कारणांमुळे श्रावणाच्या पहिल्या सोमवारी संकल्प करायला जमला नाही किंवा पहिल्या सोमवारच करणं झालं नाही तर त्यांनी या दुसऱ्या सोमवारी संकल्प करून मग पूजेला सुरुवात करावी. आता भलेही तुम्ही पहिला सोमवार असताना सुद्धा संकल्प केला नाही, तशीच पूजा केली तर काही नाही, देवाची माफी मागा, एक प्रायश्चित्त म्हणून की माहिती नसल्यामुळे अनावधानाने आम्ही दुसऱ्या श्रावणी सोमवारी संकल्प करून जणू काही आमच्याकडून चारही सोमवार संकल्पयुक्त झाले या पद्धतीने पूजा करत आहोत. आणि ज्यांना पहिल्या सोमवारी शिवामूठ वाहता आली नाही त्यांनी या सोमवारी नक्की काय करायचं आहे की एखादा सोमवार जास्त धरायचा आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन पाहायला मिळेलच. तर आत्तापर्यंतची माहिती ऐकेपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये हेही पाहिलं असेल की शिवलिंगाला आपण सर्वप्रथम पाण्याने स्वच्छ करून घेतलं, त्यानंतर आपण पूजेमध्ये घेतलेलं एकतर दूध, दही किंवा पंचामृत यांचा अभिषेक करून घ्यायचा. पुन्हा एकदा शिवलिंग पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं, कापडाने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर शिवलिंगावर चंदनाचं लेपन करायचं किंवा तुम्ही फक्त भस्म लावला तरीही चालेल, अष्टगंध तुमच्याकडे असेल तोही लावला तरी पण चालतं. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला एक पांढरं कापड पाटावर किंवा चौरंगावर अंथरून त्याच्यावर एक ताट ठेवायचं आहे. तुम्ही स्टीलचं ताट घेतलं किंवा परात घेतली तरीही चालेल. म्हणजे काहींकडे वस्तू उपलब्ध नसतात तर मग मनामध्ये संकोच बाळगतात की व्हिडिओमध्ये तुम्ही जे दाखवताय त्या पद्धतीने आमच्याकडे साहित्य नाही आहे, मग आम्ही पूजा कशी करायची किंवा काही अडचण येईल का? तर अजिबात नाही. तुमच्याकडे यापेक्षा काही वेगळं साहित्य असेल तर तुम्ही त्यातही समाधान मानून आपली भोळ्या भक्तीने पूजा केली तरीही चालेल. तर ताटामध्ये शिवलिंग ठेवण्यापूर्वी आपण थोड्याशा अक्षता ठेवायच्या किंवा तुम्ही बेलपत्र जी आपली सुलट बाजू असते त्या बाजूने करून बेलपत्र ठेवून त्याच्यावर शिवलिंग ठेवलं तरीही चालेल. मग तुमचं दगडी शिवलिंग असो, पितळी शिवलिंग असो किंवा पारद शिवलिंग असो, नाहीतर मग आपलं जे मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग असेल तर ते तयार करण्यापूर्वी सुद्धा तुम्ही खाली बेलपत्र ठेवा आणि मग ते शिवलिंग त्याच्यावर तयार करून ठेवा तरीही चालेल. त्यानंतर शिवलिंगाला आपण पांढऱ्या रंगाचा धागा अर्पण करायचा आहे, एक बेलपत्र पालथं करून वाहायचं आहे. तुमच्यापैकी बरेच जण विचारत होते मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या सोमवारच्या, की शिवलिंगाला दुर्वा वाहत नाही. तुम्हाला कोणी सांगितलं की शिवलिंगाला दुर्वा वाहत नाही? शिवलिंगामध्ये फक्त भगवान शिव नाही आहेत, तर त्यांचा संपूर्ण परिवार वसलेला आहे. तर त्याच्यामध्ये श्री गणेश भगवान तर येताच, तर गणेश भगवानांना दुर्वा चालतात, पण शिवलिंगालाही दुर्वा चालतात. महादेवांना सुद्धा दुर्वा प्रिय आहेत, कारण आपण पत्री पूजा करतो बघा हरतालिकेच्या वेळेस, तर तेव्हा महादेवांची पूजा करताना ज्या पत्री वाहिल्या जातात त्यामध्ये दुर्वांचाही समावेश होतो. त्यामुळे दुर्वा वाहायला काहीच अडचण नाहीये. पांढऱ्या रंगाची फुलं किंवा गोकर्णाची निळी फुलं, नाहीतर मग सध्या ऋतुमानानुसार आपल्याला जी फुलं निसर्ग देतो तर त्यातली कोणतीही फुलं तुम्ही शिवलिंगाला वाहू शकतात. मिळाल्यास धोत्र्याचं फळ, फूल, बेलाचं फळ हे तुम्ही भगवान श्रीरामांचा जप करत शिवलिंगावर वाहिलीत तरी पण चालतं. कारण जरी शिवाची पूजा असेल तरी पण त्यामध्ये आपण रामनामाचा जप हा नक्कीच करू शकतो. दरवर्षीच श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी शिवलिंगावर तिळाची शिवामूठ वाहिली जाते. तर याही वर्षी आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारचं हे व्रत करताना शिवामूठ म्हणून शिवलिंगावर पांढरे तीळ हे धान्य वाहायचे आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हे व्रत आपण सर्वजण एकतर हा उद्देश ठेवून करतो की भगवान शिवशंकरांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, घरामध्ये सुखसमाधान नांदावं, किंवा सौभाग्यवती महिलांचं सांगायचं झालं तर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी म्हणून त्या शिवशंकरांचा आशीर्वाद मागत असतात आणि शिवलिंगावर शिवामूठ वाहत असतात. त्यामुळे इथे आपल्याला काळे नाही तर पांढरेच तीळ शिवलिंगावर शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहे. इथे जर आपण पितृकार्यासाठी ही पूजा केली असती तर नक्कीच आपल्या सर्वांना शिवलिंगावर काळे तीळ सुद्धा वाहता आले असते. तर एवढा एक फरक लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे शिवलिंगावर पांढरेच तीळ शिवामूठ म्हणून वाहा. आपल्या उजव्या तळहातावर एक मूठभर किंवा याहून कमी सांगायचे झाले तर 1-2 चमचे, नाहीतर अगदी नावाला चिमूटभर असले तरी बस होतील, एवढे पांढरे तीळ ठेवून त्यावर थोडंसं पाणी शिंपडून ती मूठ बंद करून शिवलिंगावर धरायची. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने शिवमूठ धरली जाते. आणि बघा, नीट ऐका, शिवामूठ वाहणारी जर तुमच्यापैकी कुणी सौभाग्यवती महिला असेल तर तिने हे तीळ शिवलिंगावर हळूहळू मुठीतून सोडताना म्हणावं, शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची, दिराजावांची, नंदांची, भरताराची नावडती आहे ती आवडती कर रे देवा. आणि सगळे तीळ वाहून द्यावे. आणि सौभाग्यवती महिलांच्या व्यतिरिक्त तुम्ही जर विवाहित पुरुष असाल किंवा अविवाहित मुलं मुली ज्यांना आपण कुमारिका म्हणतो ते तुम्ही असाल, किंवा मग तुमचं लग्न झालेलं असेल पण तुमचे पती आता हयात नाहीत, म्हणजेच काय तुम्ही ब्रह्मचारिणी आहात, तर अशा सर्वांना हा मंत्र म्हणता येणार नाही. तर मग तुम्ही काय म्हणायचं, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा, अशा पद्धतीने तुम्हाला हा मंत्र म्हणता येईल. आणि संस्कृतमध्ये हा मंत्र असा म्हटला जातो, नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगीभुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. आणि मग ती शिवामूठ वाहिली जाते. तर मला असं वाटतं की आपल्या सर्वांच्या ओठावर कायमच रुळणारी मायबोली मराठी आहे, तर नक्कीच आपण संस्कृतऐवजी मराठीतूनच हा मंत्र म्हणण्याला जास्त प्राधान्य देऊ. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला कशा पद्धतीने हे म्हणायचं आहे. तुमच्यापैकी जे कोणी श्रावणाचा पहिला सोमवार करू शकले नाहीत, म्हणजे तुमच्याकडून पूजा झाली नाही किंवा मग तुम्ही शिवामूठ वाहू शकला नाहीत, तर मग काय करायचं, दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवलिंगाची पूजा करताना सर्वप्रथम शिवलिंगावर तांदूळ हे धान्य शिवामूठ म्हणून वाहायचं, कारण पहिली शिवामूठ तांदळाची असते म्हणून. त्यानंतर पांढरे तीळ हे धान्य शिवामूठ म्हणून वाहायचं आणि एकदमच तुम्ही शिवामुठीचा मंत्रही म्हणू शकतात सांगितल्याप्रमाणे. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला जास्तीचा सोमवार करण्याची गरजच पडणार नाहीये, कारण जेव्हा आपल्याकडून असं काही होतं की आपल्याकडून पहिला सोमवार राहून जातो, तर आपण दुसऱ्या सोमवारी त्या 2 शिवामुठी वाहून द्यायच्या असतात. फक्त जेव्हा आपल्याकडून शेवटच्या सोमवारी असं झालं की आपल्याला काही कारणांमुळे पूजा करता आली नाही किंवा शिवामूठ वाहता आली नाही, तर मग त्यावेळेस आपण जास्तीचा सोमवार हा करू शकतो. बघा, एकदा की शिवामूठ वाहून झाली की शिवलिंगाला आपण धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आहे. एका हाताने घंटी वाजवायची, म्हणजे डाव्या हाताने घंटी वाजवायची, उजव्या हातामध्ये दीप अर्थात दिवा पकडायचा आणि त्याने ओवाळून घ्यायचं. आपण दही भाताचा, खडी साखरेचा किंवा पंचामृताचा, नाहीतर मग फळांचा नैवेद्य देवाला दाखवू शकतो. आपल्याला उपवास असतो देवाच्या नावाने, देवाला नाही, त्यामुळे मग देवाला आपण उपवासाचेच पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावेत असा कोणताही आग्रह नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणजे देवाला तुम्ही काही मिठाई ठेवू शकत असाल तर तीही ठेवू शकता, किंवा काही अन्नपदार्थांचा नैवेद्य ठेवायचा असेल की जे पदार्थ उपवासामध्ये चालत नाही तर त्याचाही नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य तुम्हाला म्हणजे तुम्ही सकाळची पूजा केली तर सकाळी दाखवता येईल, तर मग सकाळी तुमच्याकडे एवढा काही वेळ नाही आहे नैवेद्य म्हणून बनवण्यासाठी वगैरे, किंवा घरात सगळ्यांनाच उपवास असतो, तर मग तुम्ही उपवासाचेही पदार्थ ठेवले तरी पण चालेल, किंवा मग फळांचा नैवेद्य वगैरे ठेवू शकता. आणि मग संध्याकाळी तुम्ही महानैवेद्य की ज्याच्यामध्ये सर्व काही पदार्थ तुम्ही उपवास सोडण्यासाठी बनवले असतील, तर मग जे काही बनवलं असेल त्याचा नैवेद्य तुम्ही देवाला दाखवा. तर अशा पद्धतीने हे नैवेद्याचं झालं. पाण्याचं एखादं भांडं म्हणजे फुलपात्र असेल किंवा मग छोटीशी लोटी असेल, तांब्या असेल, तर तो तुम्ही नैवेद्याच्या शेजारी पाणी म्हणून ठेवायचा आहे. आणि लक्षात ठेवा, तुळशीपत्र या नैवेद्यावर ठेवायचं नाही. हे व्रत करत असताना लक्षात ठेवण्याच्या काही गोष्टी सांगते की ज्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. ते म्हणजे तुम्ही व्रत सुरू करण्यापूर्वी तुमच्या आई-वडिलांचा किंवा घरातल्या वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेऊन मगच पूजेला सुरुवात करा. त्याच्यानंतर ही पूजा, हे व्रत जेव्हा आपण करतो तर एकदा की शिवामूठ वगैरे वाहून झाली की त्यानंतर लगेचच तुम्ही शिवामुठीची कहाणी वाचून घ्यायची आहे किंवा दिवसभरात म्हणा, नाही तर मग संध्याकाळच्या पूजेच्या वेळेस का होईना ती आवर्जून वाचायची आहे. घरातल्या कुणाला तरी वाचायला सांगून तुम्ही ते ऐकण्याचं काम करू शकता, मोबाईलवर ऐकली तरी पण चालेल. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची गोष्ट ही की शिवपूजा ही कापूर आरतीशिवाय अपूर्ण मानली जाते. त्यामुळे तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा करताना किंवा त्यांची लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती करताना कापूर आरती अवश्य लावा आणि कर्पूर गौरम करुणावतारम ही जी काही आरती आहे तर तीही तुम्ही त्यावेळेस म्हणू शकता. शिवलीला अमृत या ग्रंथामधला 11वा अध्याय वाचणं खूप महत्त्वाचं ठरतं. जमल्यास तोही तुम्ही वाचा किंवा मोबाईलवर ऐकण्याचं काम करा. अजून सांगायचं झालं तर शिवपुराणातल्या बऱ्याच छान छान अशा कथा आहेत, त्यातली कोणतीही एखादी की जी कथा तुम्हाला आवडते ती तुम्ही या दिवशी ऐकू शकतात. उमापती महादेव की जय, सांब सदाशिव सांब सदाशिव, नमः शिवाय, ओम नमः शिवाय यापैकी एखादा मंत्र तुम्ही नक्कीच म्हणू शकतात. भगवान शिवांचा जप करण्यासाठी जपमाळ कोणती वापरावी हा तुमचा प्रश्न असतो. तर रुद्राक्षाचीच माळा आपल्याला यासाठी लागते. तर मग रुद्राक्षाच्या माळेवर तुम्हाला या मंत्रांचा जप करता येईल किंवा मग तुमच्याकडे जपमाळा नसेल तर एखाद्या वाटीमध्ये तुम्ही 108 या संख्येमध्ये काहीतरी असं टपोरं धान्य घ्या आणि एकदा मंत्र म्हणाला की ते धान्य उचलायचं आणि दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचं, म्हणजे बरोबर तुमच्याकडून 108 वेळा हा मंत्र म्हटला जाईल. तुमच्यापैकी काही जणांनी मागच्या व्हिडिओत हे विचारलं होतं की ताई गळती ही शिवलिंगावर ठेवावीच लागते का घरी पूजा केल्यावर? तर अजिबात नाही. तुमच्याकडे असेल तर ठेवा, नसेल तर नाही ठेवली तरी पण चालेल. आणि काहींनी असा प्रश्न विचारला होता की गळती आमच्याकडे आहे, आम्ही ती शिवलिंगावर ठेवली तर मग त्या कलशातलं पाणी एकदा संपलं की पुन्हा पुन्हा टाकत राहावं लागतं का? तर असंही काही नाहीये. फक्त एकदाच आपल्याला ती गळती पाण्याने भरायची असते आणि ते पाणी संपू द्यायचं असतं. याचं कारण म्हणजे घरच्या घरी आपण पूजा करतो तर एवढं खूप मोठं भांडं आपण शिवलिंग ठेवण्यासाठी वापरलेलं नसतं. आपण सारखा सारखा तो कलश भरला तर मग पाणी जास्तीचं होऊन इतरत्र ते सांडू शकतं आणि हेच तर आपल्याला करायचं नाहीये किंवा शिवलिंग आपल्याला मंगळवारच्या सकाळपर्यंत हलवायचं नाहीये. त्यामुळे मग तुम्ही गळती सारखी सारखी भरू नका. आणि जर तुम्ही खूप असं खोलगट भांडं घेतलेलं असेल, तुम्हाला असं वाटत असेल की दिवसभरामध्ये आम्ही पाहिजे तितक्या वेळा जरी ही गळती भरली म्हणजे यातला कलश भरला तरी पण पाणी खाली येणार नाही, तर मग तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही हा गळतीचा कलश भरू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी आपली अंघोळ वगैरे झाल्यावर शिवलिंगाला स्नान घालायचं. शिवलिंग व्यवस्थित कापडाने पुसून घ्यायचं, चंदनाचा किंवा भस्माचा गंध लावायचा. शिवलिंग देव्हाऱ्यामध्ये आपण ज्या जागेवर नेहमी ठेवतो तर तिथे स्थापन करून द्यायचं आणि जे काही निर्माल्याचं साहित्य असेल मग ते शिवामुठीचं धान्य असेल, त्याचबरोबर पानं असतील, फुलं असतील, तर मग हे सगळं आपण एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकून द्यायचं, कारण निसर्गाकडून आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळतात. तर मग निसर्ग कधीही पुन्हा त्या स्वीकारायला तयारच असतो. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही, झाडांमध्ये खूप जास्त गर्दी होऊन जाते, त्यातल्या त्यात आम्ही शहरात राहतो, फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, तर मग नाही शक्य होते तर तुम्ही एखादी कागदी पिशवी घ्या आणि तुमच्याकडे अजूनही प्लॅस्टिकच्या पिशव्या मिळत असतील तर ती पिशवी घ्या, त्याच्यामध्ये ते निर्माल्य टाका, त्याची घट्ट अशी गाठ बांधा आणि मग तुम्ही कचऱ्याच्या पिशवीमध्ये ही पिशवी ठेवली तरीही चालेल, म्हणजे बाकी कचऱ्याचा स्पर्श देवाच्या या निर्माल्याला होणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे विसर्जन करता येईल. मंडळी, श्रावणी सोमवारच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवापुढे कापूर आरती लावाल तर त्यावेळेस तुम्हाला महामृत्युंजय मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षी यमामृताम. किंवा तुम्ही हाही एक मंत्र म्हणू शकता. हा मंत्र आजारी व्यक्ती असतील किंवा आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, आपल्याला कोणत्याही गोष्टींचा ताणतणाव किंवा चिंता वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही असं म्हणू शकता, असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा ज्योतिर्गमय ओम शांती शांती शांती. तर हा मंत्रसुद्धा खूप प्रभावी ठरतो अशा सगळ्या गोष्टींसाठी, संकटांसाठी एक उत्तम मार्ग म्हणून किंवा रामबाण उपाय म्हणून सुद्धा हा मंत्र म्हटला जातो. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारची संपूर्ण माहिती दिली की जी आपल्याला श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी नक्कीच कामात येईल. त्या पद्धतीने आपण पूजा करू शकतो, उपवास करू शकतो आणि जे काही छोटे मोठे उपाय आहेत तेही आपल्याला या निमित्ताने करता येतील. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर तेही आवर्जून विचारा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. साईडला दिलेलं बेलचं बटनही दाबा, जेणेकरून आपल्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला नेहमीच मिळत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि व्रतासाठी हार्दिक शुभेच्छा.